यांच्याकडून जामिनासाठी अर्ज आता दाखल झालाय. Vaishnavi Hagawane प्रकरणात शशांक, लता आणि karishma या तीनही आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र त्यांना आता जामिनासाठी अर्ज करता येणार आहे, जो अर्ज त्यांनी दाखल केलाय. सासू आणि नणंदेला तसंच पतीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. या प्रकरणात आता या तिघांना जामीन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर लगेचच सासू, नणंद आणि पती शशांक यांना अटक करण्यात आली होती. आपण जाऊयात, आपले प्रतिनिधी mandar gondre अधिक माहिती देत आहेत. मंदार,
प्रसन्न, या तिन्ही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानंतर प्रत्येक आरोपीचा जो अधिकार असतो जामिनासाठी अर्ज करण्याचा, त्या पद्धतीने या तिघांकडूनही जामिनासाठी अर्ज करण्यात येईल. त्याच्यापैकी दोघांचे जे अर्जाची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. त्यामधल्या ज्या lata hadvane आहेत यांना काही शारीरिक व्याधी आहेत, hypertension आहे, अशा स्वरूपाच्या शारीरिक व्याधी असल्यामुळं त्यांना जामीन मिळावा अशा स्वरूपाची मागणी त्यांच्या वकिलांकडून होते. प्रसन्न.
धन्यवाद मंदार, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.